नोकरी सोडून शेतीला सुरुवात, ग्रॅज्युएट शेतकऱ्याचा करोडो रुपयांचा व्यवसाय. इतिहास विषयात एम ए झाल्यावर अनेक जण शिक्षण क्षेत्रात जातात, परंतु भगतजींना मात्र शेतीने बागायतीची ओढ होती. म्हणूनच त्यांनी पारंपरिक शेतीची वाट न धरता थेट फूड प्रोसेसिंगच्या क्षेत्रात पाऊल टाकलं. खरं तर त्यांचे उद्योजकीय स्वप्न शाळेत असतानाच आकार घेऊ लागले होते. त्यांच्या वडिलांचा जंगल खात्यातील अनुभव आणि त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन भगतजींनी एकोणीसशे त्र्याण्णव साली वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षीच व्यवसायाला सुरू केला. सुरुवातीला त्यांनी काही मोजकी उत्पादने तयार केली होती, ज्यात विशेष ठरलं ते बुरांशा फुलाचा रस. बुरांशा येथील स्थानिक संस्कृतीत महत्त्वाचं फुल असून त्याच्या रसामुळे रक्तदाब तर नियंत्रित राहतोच, त्याचबरोबर दम्याच्या रुग्णांना सुद्धा याचा उपयोग होतो. लोकांनीही त्यांच्या या उत्पादनाला मनापासून प्रतिसाद दिला आणि भगतजींचा प्रवास पुढे सरकत गेला. आज त्यांच्या फूड प्रोसेसिंगच्या उद्योगात तब्बल पंचेचाळीस प्रकारची उत्पादने तयार होत असून जाम, जेली, लोणचे, चटण्या आणि विविध फळांचे रसही आहेत. स्थानिक शेतकरी त्यांना सफरचंद, ॲप्रिकॉट, नाशपती, लिंबू, लसूण आल्यासारखं उत्पादन पुरवतात. सुमारे दीडशे ते दोनशे शेतकऱ्यांसोबत ते जोडले गेले असून या शेतकऱ्यांना ते बाजारभावापेक्षा योग्य दर देऊनही मदत करतात. त्यांच्या या व्यवसायात गुणवत्तेला नेहमीच प्राधान्य दिलं जातं. प्रत्येक टप्प्यावर शेतीच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करून शेतकऱ्यांचं आणि ग्राहकांचं समाधान साधलं जातं. त्यांच्या या व्यवसायात दरवर्षी जवळपास शंभर टन उत्पादन प्रक्रिया केलं जात असून त्यातून दीड ते दोन कोटी रुपयांची उलाढाल होते. त्यांना यातून दहा ते पंधरा टक्क्यांचा निव्वळ नफाही मिळतोय. आज एकतीस वर्षांचा त्यांचा प्रवास संयमनी चिकाटीवर उभा असून नैनिताल फ्रूट प्रोडक्ट या नावाने त्यांची कंपनी स्वतःची तीन आउटलेट्स आणि दोन फ्रँचायझी सुद्धा चालवते. भगतजींची ही यशोगाथा आपल्याला मेहनत, प्रामाणिकपणा आणि संयम राखायला शिकवते, ज्यातून यश शंभर टक्के मिळते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारच्या यशोगाथा पाहायच्या असतील तर Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.